नमस्कार, आपणा सर्वांचं स्वागत. आज श्रमिक पत्रकार संघ व दैनिक ग्रामीण विचार परिवारातर्फे माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आजचा विषय असा आहे रोजगार. आजचा विषय असा आहे रोजगार. अगं मी झालो B.Com, तू झाले LLB, पण नोकरीच मिळत नाही. आता चल मारू झाडू ग, पण झाडूही मिळत नाही. म्हणजे या शहापूर तालुक्यामध्ये रोजगार मिळत नाही. तसं पाहिलं तर शहापूर तालुका ही संतांची भूमी आहे. समोर माऊली किल्ला आहे, आजा पर्वत आहे, रिद्धनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा शहापूर तालुका. आणि या शहापूर तालुक्यामध्ये वाढती बेरोजगारी आणि या बेरोजगारीमध्ये BA B.Com झालेली मुलं आज घरी आहेत, भिवंडीला गोडाऊनमध्ये जातात. या अगोदर शहापूर तालुक्यामध्ये प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी. या लोकप्रतिनिधीने आतापर्यंत या शहापूर तालुक्यातील मुलांना किती रोजगार दिला, हा एक प्रश्न आहे. आणि त्यामुळे हे लोकप्रतिनिधी या रोजगार देण्यामध्ये असमर्थ ठरलेले आहे. कारण शहापूर तालुक्यामध्ये वाढलेली बेरोजगारी पाहता आज B.Com झालेली मुलं, BA LLB झालेली मुलं आज 10 ना 12 ना 15 हजार रुपयासाठी भिवंडीच्या गोडाऊनमध्ये जावं लागतं. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून आज या शहापूर तालुक्यामध्ये एकही नवीन कंपनी आली नाही. तसं पाहिलं तर या शहापूर तालुक्यामध्ये रोजगार वाढायला पाहिजे होता, परंतु ज्या आहेत त्याच कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये वाढ झाली नाही. दिवसेंदिवस त्या कंपन्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत, पण वाढ होण्याच्या मार्गावर नाही. म्हणजे दिवसेंदिवस या शहापूर तालुक्याची दुर्दशा बिकट होत चाललेली आहे. आणि येथे जे आहेत शहापूर तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी आहेत ते असमर्थ ठरलेले आहेत. या शहापूर तालुका जी धरणं आहेत, तानसा, वैतरणा, भातसा, या धरणांचं पाणी मुंबईला पुरवलं जातं, मुंबईची ताण भागवते. परंतु येथील स्थानिक भूमिपुत्रांना पाणी तर सोडाच, परंतु रोजगार मिळत नाही. वास्तविक पाहता मुंबई महानगरपालिकेने शहापूर तालुका दत्तक घ्यायला पाहिजे, येथील तरुणांना रोजगार दिला पाहिजे. परंतु तसं न होता येथील जे लोकप्रतिनिधी आहेत ते उठाव करत नाहीत, लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे कित्येक वर्ष हा प्रश्न भेडसावत राहिलेला आहे.
याच लोकप्रतिनिधींनी फक्त एकच काम केलेलं आहे, फार्म बांधायचे, जमिनी घ्यायच्या आणि त्या ठिकाणी आपल्याच कोणतरी स्थानिक भूमिपुत्राला दंडुका देऊन गेटवर उभा करायचं, या व्यतिरिक्त काही केलेलं नाही. आणि म्हणून मला एकच सांगायचं का या शहापूर तालुक्याची जी दुर्दशा झालेली आहे, जे भूमिपुत्र बेरोजगार आहेत, त्या बेरोजगार तरुणांना एक ठोस पाऊल उचलून येथील जे लोकप्रतिनिधी असतील, जे नेते असतील, पुढारी असतील, त्यांनी वेळीच पावलं उचलली पाहिजे आणि या कंपन्यांमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार कसा मिळेल किंवा मुंबई महापालिकेने शहापूर तालुका दत्तक घेतला पाहिजे, या विषयावर एक उग्र आंदोलन छेडून या आपल्या शहापूर तालुक्यातील तरुणांना न्याय द्यावा, एवढंच मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.